Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. उपमुख्यमंत्री शिंदेंचा दौरा रद्द, पालकमंत्री गोरे यांच्या दौऱ्याकडे सोलापूरकरांचे लक्ष.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मंत्रिमंडळात समावेश न झाल्याने नाराज झालेले तानाजी सावंत आज पुन्हा रिचार्ज होणार असे वाटत होते. कारण त्यांनी माढा तालुक्यातील शेटफळ रोड येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसैनिकांचा मेळावा आयोजित केला होता. मुलाच्या बँकॉक टूरमुळे बदनाम झालेले मंत्री तानाजी सावंत आज मेळाव्याद्वारे जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा करणार होते. त्यासाठीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांचे सातारा जिल्ह्यातील मूळ गाव असलेले दरे येथून थेट माढा तालुक्यात शेटफळ येथे हेलिकॉप्टरने येणार होते. मात्र उपमुख्यमंत्री शिंदे यांचा दौरा अचानक रद्द झाल्यामुळे तानाजी सावंत यांच्या आनंदावर आता विरजण पडले आहे. तर पालकमंत्री जयकुमार गोरे हे आज पंढरपुरात आहेत. ते आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर विविध अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेणार आहेत. मंगळवेढा येथील नियोजित बसवेश्वर स्मारकाबाबत ते बैठक घेणार असून माढा तालुक्यातील अरण येथील संत सावता महाराज तीर्थक्षेत्र विकासासंदर्भात देखील ते आढावा बैठक घेणार आहेत. त्यामुळे पालकमंत्र्यांच्या निर्णयाकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. सोलापुरात रविवारी रात्री उशिरापर्यंत डीजेच्या दणदणाटात आणि लेझर इफेक्टद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दर्शन घडवत काढण्यात आल्या जयंतीच्या मिरवणुका. पालकमंत्री जयकुमार गोरे आज पंढरपुरात दुपारी घेणार बसवेश्वर स्मारकाबाबत बैठक, तसेच संत सावतामाळी तीर्थक्षेत्र विकास आराखड्याबाबत करणार चर्चा. उजनी धरणातील पाणी पातळी दररोज एक टीएमसीने होत आहे कमी. सध्या उजनी धरणात राहिला एकसष्ट टीएमसी इतका पाणीसाठा. धरणाची पाणी पातळी मायनस पाच टक्के. कर्नाटकातील निवृत्त पोलीस महासंचालक ओमप्रकाश यांचा करण्यात आला निर्घृण खून. मूळचे बिहारचे, मात्र एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या बॅचचे होते I P S अधिकारी. डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणी अजूनही चर्चेला उधाणच. त्या महिलेला अटक, मात्र गृहकलहाची देखील चर्चा.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Solapur जिल्ह्यातील पंचेचाळीस कारखान्यांनी एकशे बत्तीस लाख टन केले ऊसाचे गाळप, एकशे सात लाख टन साखरेची झाली निर्मिती. Maharashtra शासनाने साहित्य भूषण पुरस्काराची रक्कम आता केली दहा लाख रुपये, मंत्री उदय सामंत यांची घोषणा. सुरू झाली स्थानिक स्वराज्य संस्थांची मोर्ची बांधणी. भाजपने Maharashtra त स्थापन केले नऊशे त्रेसष्ट मंडळ अध्यक्ष. हवामान बदलासंदर्भात दिल्लीमध्ये सुरू झाली चौथी वार्षिक परिषद. सोलापूरच्या तापमानाचा पारा दररोज वरचढ, त्रेचाळीस अंश तापमानात काल प्रचंड होती धग, आणखी दोन दिवस तापमान विक्रम करणार. सेल्स टॅक्स ऑफिसर असल्याचे सांगून पंधरा लाखांचा माल पळवलेला ट्रक Solapur ग्रामीण पोलिसांनी केला जप्त, दोघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. Solapur ग्रामीण पोलीस निरीक्षकांच्या पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केल्या अंतर्गत बदल्या. विनोद घुंगे सांगोला, नारायण पवार टेंभुर्णी, रणजित माने करमाळा, दीपक पाटील आणि सांगोल्याचे भीमराव खंडाळे यांची कंट्रोलला करण्यात आली बदली. शरद पवार पंढरपूर दौऱ्यावर असताना राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याबाबत म्हणाले, नो कमेंट्स. मंगळवेढा तालुक्यातील मरवडे येथील शेतात जुगार अड्ड्यावर छापा, अठरा जणांवर दाखल करण्यात आले गुन्हे.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र एमएसईबी डीपी, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क एक्क्याण्णव तीस बारा बत्तीस तेवीस आणि शून्य दोनशे सतरा दोन अडोतीस शून्य एक तेवीस.
Kia, movement that inspires.
दक्षिण Solapur तालुक्यातील श्री बृहन्मठ होटगी मठात तीस एप्रिल रोजी होणार सुवर्ण कळसारोहण समारंभ.
मोहोळमध्ये प्रशासकीय इमारत उभी करण्यासाठी तब्बल एकोणीस कोटी रुपयांचे निघाले टेंडर. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज सोलापुरातील I M A हॉलमध्ये सायंकाळी पाच वाजता होणार शोकसभा. बाजार समितीची निवडणूक झाल्यानंतर Solapur शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षाची भाजप करणार निवड. केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ म्हणाले, Solapur ते मुंबई विमानसेवा पुढील महिन्यात सुरू करू.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
पंतप्रधान नरेंद्र मोदी बावीस एप्रिलपासून सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर. ऊर्जा, गुंतवणूक, सुरक्षा आदी विषयांवर होणार विविध करार. अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी वेन्स भारतात पोहोचले. कुटुंबासह अक्षरधाम मंदिराचे दर्शन घेणार. पंतप्रधान मोदी आज संध्याकाळी डिनर होस्ट करणार. मोदी, शहा, फडणवीस हे देशाचे नाहीत तर Maharashtra राज्याचे तरी कसे होतील? त्यांनी राजकारणात विष पेरण्याचे काम केले, संजय राऊतांची टीका. रोहित शर्मा आणि सूर्यकुमार यादवच्या अर्धशतकाच्या जोरावर मुंबई इंडियन्सने सलग तिसरा सामना जिंकला. धोनीच्या चेन्नईला नऊ विकेट्सने हरवले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, राज्यात कुठेही हिंदी लादली जात नाही, मात्र भारतीय भाषेला विरोध करत इंग्रजीचे गोडवे गाणे याचे वाईट वाटते.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.